वर्ध्याच्या देवळी नगरपालिकेसाठी साठी देखील मतदान पार पडतंय. देवळी नगराध्यक्षासह दहा प्रभागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडते. देवळीमध्ये वीस मतदान केंद्रांवरून मतदान होईल. निवडणूक असलेल्या परिसरातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. देवळीसह पुलगावमधील दोन जागा, वर्धामधल्या दोन आणि हिंगणघाट इथल्या दोन जागेसाठी आज मतदान पार पडतंय. देवळी नगरपालिकेवर गेल्या तीस वर्षांपासून माजी खासदार रामदास तडस यांची एक हाती सत्ता आहे. माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस या भाजपाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार देखील आहेत. नगरपालिकेमध्ये सत्ता राखण्याचं रामदास तडस यांच्या पुढे स्वाभाविकच आव्हान आहे.
देवळी नगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि प्रशासनाच्या वतीने मतदान प्रक्रियेच्या अनुषंगाने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मी सध्या जनता शाळेच्या मतदान केंद्रावर आहे आणि येथे आपण दृश्यांमध्ये पाहू शकता मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सध्या मतदारांनी मतदान करण्यासाठी येण्यास सुरुवात केलेली आहे आणि एकूणच देवळीचा जर विचार केला तर देवळीमध्ये सोळा हजार चारशे अठ्ठावन्न मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. एकूण वीस मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आहे. काही वैशिष्ट्यपूर्ण बूथसुद्धा करण्यात आले आहे, ज्यामध्ये पिंक बूथचा याचा समावेश केलेला आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध पावले उचलली जातात आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त येथे आहे. मतदान जिथे पार प प्रक्रिया पार पडत आहे तिथे शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. एकूणच चोख बंदोबस्तामध्ये सुरळीत ही मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी प्रयत्न केले जात आहे. वर्ध्याचा जिल्ह्याचा जर विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा नगरपालिकेसाठी दोन मतदार दोन सदस्यपदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. तर हिंगणघाट येथील तीन तर पुलगाव येथील दोन मतदार प्रक्रिया दोन मत सदस्यपदासाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. प्रशासनाच्या वतीने याबद्दल जय्यत तयारी करण्यात आली असून आता विजयाचा गुलाल नेमका उधळणार कोण याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पंकज गादगे, pudhari news, Deoli, Wardha.